प्रभाग क्रमांक सातमध्ये पप्पू कोळेकरांना नागरिक व युवकांचा उत्स्फूर्त पाठिंबा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सातमध्ये निवडणूक प्रचाराला वेग आला असून इसापूर गल्ली, मगदूम गल्ली, वाळवे गल्ली आणि बुजरुक गल्ली परिसरात झालेल्या प्रचार फेरी व गाठीभेटींना नागरिकांचा आणि युवकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. प्रचारादरम्यान मतदारांकडून मिळणारा उत्स्फूर्त पाठिंबा पाहता उमेदवार पप्पू कोळेकर यांचा विजय निश्चित असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. गरिबीतून संघर्ष करत राजकारणात प्रवेश करून स्वतःचा ठसा उमटवणारे पप्पू कोळेकर हे आज सर्वसामान्य नागरिकांसाठी आशेचा नवा चेहरा ठरत आहेत. त्यांच्या साधेपणा, प्रामाणिकपणा आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांबाबतची आपुलकी यामुळे नागरिक त्यांच्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहत आहेत. प्रचारादरम्यान प्रत्येक गल्लीत नागरिकांशी थेट संवाद साधत समस्या ऐकून घेण्यावर त्यांनी भर दिला. युवक वर्गात पप्पू कोळेकर यांच्याबद्दल मोठा उत्साह दिसून येत असून विकासाभिमुख व स्वच्छ राजकारणाची अपेक्षा युवक व्यक्त करत आहेत. वाढता जनसंपर्क, गाठीभेटीची प्रभावी रणनीती आणि जनतेचा विश्वास यामुळे प्रभाग क्रमांक सातमध्ये पप्पू कोळेकर यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास समर्थकांकडून व्यक्त केला जात आहे.
लोकशाहीच्या माध्यमातून चालू असलेल्या सांगली कुपवाड मिरज महानगरपालिकेच्या वतीने येत्या पंधरा तारखेला ज्या काही निवडणुका येऊ पाहत आहेत, या निवडणुकीमध्ये आत्ताच आपल्या वाळवे गल्लीच्या परिसरामध्ये पप्पू कोळेकर हे उमेदवार आहेत आणि ते नागरिकांच्या भेटीला सगळीकडे फिरतायत. त्यांना चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. येणाऱ्या कालखंडामध्ये लोकशाही जिवंत ठेवण्याकरता सगळ्यांनी मतदान करावं असं मी सर्वांच्या वतीने विनंती करतो.